लाडक्या बहिणीला खुशखबर, पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. 1500 रुपये डिसेंबर महिन्याचे. कधी? तर 23 डिसेंबरला आधार लिंक ज्या बँक खात्यात आहे त्याच बँक खात्यात 1500 रुपये सहावा हप्ता डिसेंबरचा जमा होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी लाईव्ह आता त्या ठिकाणी माहिती दिलेली आहे की हिवाळी अधिवेशन संपलं की त्या ठिकाणी लाडक्या बहिणीचे 1500 रुपये सहावा हप्ता आम्ही लाडके भाऊ तुमच्या खात्यात जमा करणार आहोत. परंतु जर तुमचं खातं हे आधार लिंक असेल तरच त्याच खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत. त्याचं नवीन अपडेट आलेलं आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नक्की व्हिडिओला लाईक करा आणि सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. लक्षात असू द्या, पुढचा जो हप्ता आहे तो तुम्हाला सहावा हप्ता डिसेंबर महिन्याचा 1500 रुपयेच मिळणार आहे. 2100 रुपये जे मिळणार आहे ते तुम्हाला नवीन अर्थसंकल्प जो मार्च एप्रिलमध्ये पाठवला जातो किंवा मार्च एप्रिलमध्ये सादर केला जातो त्या अर्थसंकल्पामध्ये 2100 रुपये तुम्हाला मिळतील. पण तत्पूर्वी आता तुम्हाला या 23 तारखेला लाडकी बहीण योजनेवर सरकारकडून दिलासा मिळाला आहे. लवकरच म्हणजे 23 तारखेला सकाळी सर्व बहिणीच्या खात्यात 1500 रुपये मिळतील. कुठल्याही महिला इथं अपात्र केल्या जाणार नाही. सरसकट सगळ्या महिलांना पैसे मिळतील. नवीन GR जो पैशासंदर्भात आलेला आहे त्या नवीन GRमध्ये सुद्धा लाडक्या बहीण योजनेला 1500 रुपये तुमच्या खात्यात जमा होतील. त्यासोबत तुम्हाला मोफत 3 सिलेंडर जे मिळणार आहे त्याचंसुद्धा आजच्याच हिवाळी अधिवेशनामध्ये माहिती स्वतः राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा दिली आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा मिळाली आहे. त्याच्यामुळे ज्या कुठल्या महिला अपात्र आहेत, फक्त संजय गांधी योजनेवाल्या महिला अपात्र आहेत, बाकी सर्व ज्या महिला आहेत ह्या सर्व महिला पात्र आहेत. तरी पण तुम्ही तुमच्या अर्जाची स्थिती तुम्हाला चेक करायची आहे. तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर त्या ऑनलाईन फॉर्ममधून तुम्हाला तिथं तुमचं लॉग इन करायचं आहे. लॉग इन करून तुमचा OTP टाकायचा आहे आणि मग केलेल्या अर्जावर जायचं आहे. केलेल्या अर्जावर गेल्यानंतर तुमच्या अर्जाची स्थिती तुम्हाला कळणार आहे की सरकारने तुम्हाला किती पैसे जमा केले होते. आता बघा, 1500 रुपये हे जे आहेत हे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. 23 तारखेला सकाळी सर्व महिलांच्या खात्यात जमा होतील. ही अत्यंत महत्त्वाची बातमी सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करायची. 2100 रुपये जे तुम्हाला सध्या मिळणार नाही आहेत, सध्या 1500 मिळतील, त्यात समाधान सध्या माना, कारण की <clears throat> सरकारला पुढील नियोजन करायचे. 1400 कोटी रुपये सरकारने पुन्हा या लाडक्या बहिणीसाठी मंजूर केलेला आहे, त्याचीसुद्धा तुम्ही बातमी वाचली असेल. आता नवीन फॉर्म संदर्भामध्ये अंगणवाडी सेविकेला भेटा, त्यांच्याशी चर्चा करा, नवीन फॉर्म सुरू झालेत का, ठीक आहे. ज्यांना नवीन फॉर्म भरायचे भरा. त्यासोबत संजय गांधी निराधार योजनेसुद्धा तुम्हाला पैसे आता येणार आहेत, ते सुद्धा पैसे तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहेत. लाडक्या बहीण योजनेवाल्यांनी जिथं संजय गांधी योजना येस असेल तर लक्षात ठेवायचं, तुम्हाला फक्त संजय गांधी निराधार योजनेचेच पैसे मिळतील, लाडक्या बहिणीचे पैसे मिळणार नाही. आणि आता हिवाळी अधिवेशन जे आहे, या हिवाळी अधिवेशनचा हा शेवटचा उद्या शेवटचा दिवस आहे. त्याच्यामुळे हिवाळी अधिवेशन संपलं की म्हणजे रविवारीपर्यंत संपून जाईल. सोमवारी 23 तारखेला सकाळी सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यात 1500 रुपये जमा होतील आणि संक्रांतच्या दिवशी राहिलेले 1500 रुपये पुढचे सातव्या हप्त्याचे ते सुद्धा जमा होतील. त्यामुळे सर्वांनी ह्या व्हिडिओ लाईक करायचं आहे, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. अशाच प्रकारे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत नक्की मिळतील. त्यासोबत तुम्हाला पैसे एक 23 तारखेला सकाळी मिळतील आणि आल्यानंतर नक्की आपल्या या व्हॉट्सअपच्या नंबरवरती स्क्रीनशॉट सर्वांनी पाठवायचा आणि पुढचा राहिलेला सातवा हप्ता तो सुद्धा तुम्हाला संक्रांतच्या अगोदर तुमची संक्रांतसुद्धा सरकार गोड करणार आहे. Thank you. थांबतोय.